सत्ता पिपासू वृत्तीनं आणि लबाडीनं मिळवलेली जी उमेदवारी असती त्याची वाताहत कशी होते, मला वाटतंय भगवंत मंदिराच्या पायऱ्यावरचं जे व्हिडिओ फुटेज आहे, ज्या उमेदवार म्हणून उभे आहेत त्या फुटेजवरनं आपल्या सगळ्याच्या लक्षात येईल की माझा नवरा बीजेपीमध्ये आहे आणि मी कशाला राष्ट्रवादी वाढू. त्यांचे चिरंजीव म्हणतायत की आमच्या हृदयात त्या ठिकाणी राष्ट्रवादी आहे, आपलं रक्तात राष्ट्रवादी आहे, हृदयात कमळ आहे. कमाल आहे बाबा. अशा पद्धतीची वक्तव्य स्वतः आपण स्वतःच्या स्वार्थासाठी केलेलं पक्षांतर लोकांना पटवून देण्यासाठी कितपत योग्य आहेत, काय नेमकं वाटतंय? आणि ही वक्तव्य सगळी स्वतःच्या अंगलट आल्याच्या नंतर आता मला वाटतं इथल्या स्थानिकच्या पत्रकाराला ही मुलाखत द्यायची हिंमत त्यांच्यामध्ये राहिलेली नाही. त्याच्यामुळं आता वरच्या मीडियाला बोलवून त्यांना साजेसं काय बोलायचंय काय नाही ते ठरवून मोजून मापून हे सगळं चालू आहे. आणि मी तुम्हाला तेच सांगतो, जे खरं असतंय ते धडधाकट असतंय, ते कुठंही उमटून दिसतंय, आणि जे खोटं असतंय ते कुठंही लपत राहतंय, घाबरत राहतंय आणि ते कुठं ना कुठं उघडं पडतंय.
पंतप्रधानाचा फॉर्म्युला राबवला जातो.
मग काय दुसरं आता दुसरं काय म्हणायचं आपण त्याला? तुम्ही याचं अवलोकन करा. आणि माझी तर काय म्हणणं आहे की पाटील कुटुंबाचा एखादा सदस्य किंवा सगळं पाटील कुटुंब जरी आलं आणि मी एकटाच थांबतो, आपण सगळी त्यांच्या त्यांच्या 40-45 वर्षात काय काय झालंय ह्याच्या बाबतीतही चर्चा करू. आणि ओमराजे 5 वर्षातला 2.5 वर्ष सत्ताधारी पक्षाचा खासदार असताना काय काय झालंय याचीही चर्चा करायची माझी तयारी आहे.